नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत कंदूरी सुक्क काळं मटण आणि झणझणीत मटणाचा रस्सा. त्यासाठी एक किलो मटण घेतलेलं आहे. मटणावरती सुरुवातीला आपल्याला दोन ते अडीच चमचे इतकं मीठ घालायचं आहे आणि सोबतच याच्यावरती आपल्याला एक चमचा इतकी हळद पावडर घालायची आहे. हळद आणि मीठ हे मटणाला आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. मटणामध्ये काही चरबी असेल ती बाजूला ठेवली तरी देखील चालू शकतं. त्यानंतर एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. वाटणामध्ये अर्धा वाटी सुक्कं खोबरं, जास्तीचा लसूण, आलं आणि कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता हे वाटण बनवून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला एक मोठ्या आकाराच्या कांद्याची प्युरी देखील बनवून घ्यायची आहे. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. फोडणी करता दोन ते अडीच पळ्या तेल घालून यामध्ये मटणामधली चरबी आहे ती छान फुलेपर्यंत तळून घेतली. त्याचबरोबर कांदा प्युरी घालायची आहे आणि बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण आणि कांदा प्युरी छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ लावून ठेवलेलं मटण घालायचं आहे. मटण घातल्यानंतर हे आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती एक सिम्पली झाकण ठेवायचं आहे आणि या मटणाला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. मटणाला वाफ काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे मटण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मटण शिजण्यासाठी गरम केलेलं पाणी घालायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. मटण शिजताना गरम केलेल्या पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे मटण पटकन शिजलं जातं. चार ते पाच शिट्ट्यांवरती हे मटण आहे ते शिजवून घेऊयात. मटण शिजत आहे तोपर्यंत वाटणाची तयारी करूयात. त्यासाठी कढईमध्ये भाजकी डाळ आणि तीळ भाजण्यासाठी घातलेले आहेत. हलकीशी तीळ आणि हे डाळ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. खोबरं देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे थोडंसं तेल टाकून आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. कांदा देखील छान असा भाजून झालेला आहे. भाजून घेतलेल्या सर्व जिन्नस थंड करायचे आहेत आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यामध्ये लसूण घालायचा आहे, कोथिंबीर घालून पाण्याचा वापर करत हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं मटण देखील छान शिजलेलं आहे. मटण शिजल्यानंतर मटण पीस आणि रस्सा वेगळा केलेला आहे, कारण मटण सुक्कं वेगळं बनवायचं आहे आणि रस्सा वेगळा बनवायचा आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता साधारणपणे दीड पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. बनवून घेतलेल्या वाटणापैकी काही वाटण आपल्याला मटण सुक्कं बनवण्यासाठी आणि काही वाटण आपल्याला मटण रस्सा बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर अर्धा मसाला इथं मी सुक्यासाठी वापरत आहे. माझ्याकडे स्वादिष्ट मसाले यांचा लाल मसाला आहे, तर्रीदार लाल मसाला आणि स्वादिष्ट मसाले यांचा माझ्याकडे कंदुरी मटण काळा मसाला आहे, तो या भाजीमध्ये मी वापरणार आहे. हे मसाले आहेत ते बाकी सर्व खडे मसाले वापरून बनवलेले आहेत, त्यामुळे दुसरे कुठलेही मसाले यामध्ये घालण्याची आवश्यकता पडत नाही. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला mutton masala देखील घालावा लागत नाही. हे मसाले घातले तर भाजीला चव छान येते. या मसाल्यांचा वापर मी यामध्ये करत आहे. तुम्हाला जर काही मसाले ऑर्डर करायचे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, तिथून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. मटण कंदुरी काळा मसाला घातला आणि तरीवाला लाल मसाला घातला आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून यामध्ये मटणाचे पीस घातलेले आहेत. मटणाचे पीस घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. सोबतच थोडंसं चवीकरता मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर यात आपलं मस्त असे कंदुरी सुक्क काळं मटण बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला मटणाचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता दीड पळी तेल घातलं. त्यानंतर यामध्ये मी स्वादिष्ट मसाले यांचा तरीवाला लाल मसाला आणि कंदुरी मटण काळा मसाला घातलेला आहे. सोबतच मिठाच्या मटणावरची थोडीशी तरी घालायची आहे, चवीकरता मीठ घालायचं. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेल्या मटणाचा रस्सा घालायचा आहे. रस्सा घातल्यानंतर या भाजीची कन्सिस्टन्सी चेक करायची आणि थोड्या वेळासाठी हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. मटण थाळी बनवून तयार झालेली आहे. मिठाचा मटणाचा रस्सा आहे, सोबतच झणझणीत असा मटणाचा काळा रस्सा आहे आणि कंदुरी काळं मटण आहे. सोबतच ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू आहे. तर अशी ही होती आजची झणझणीत मटण थाळी. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.